सदाबा, कसा आहेस रे बाबा?
माधवा, बरा आहे बा मी.
अरे सदाबा, तू आम आदमी विमा योजनेचा लाभार्थी झालास का रे?
नाही माधवा, काय योजना आहे रे ही?
खेड्यातला अठरा ते एकोणसाठ वयोगटातला भूमिहीन शेतमजूर किंवा अल्पभूधारक या योजनेचा लाभार्थी होऊ शकतं.
अरे मी तर भूमिहीन शेतमजूरच आहे की, पण याचा वार्षिक हप्ता काय?
अरे बाबा, दोनशे रुपये वार्षिक हप्ता शासनच भरणार की.
पण यात फायदा काय?
जीवनाचं नफा नुकसान हातचं थोडी असतं. मरण असो की अपंगत्व असो, तीस हजार रुपये ते पंच्याहत्तर हजार रुपये विमा संरक्षण मिळतं यामध्ये.
काय सांगतो, समध्या कुटुंबास फायदा?
अरे बाबा, त्या पुढे ऐक, आपल्या नववी ते बारावी शिक्षण घेणाऱ्या दोन पोरापोरीसनी शंभर महिन्याची शिष्यवृत्ती बी मिळणार.
अरे वा भावा, चल की मग, कुठे जायचं?
राष्ट्रीयकृत बँकेत जाऊन खातं काढायचं आणि तलाठ्याकडे जाऊन अर्ज भरायचा आहे.
चल मग माधवा.
चल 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 चल.